आषाढ म्हटलं की मनात भक्तीचे वारे वाहू लागतात आणि ओठांवर येते विठ्ठल विठ्ठल. आमच्या संस्थापिका सौ माई बुचके यांना देखील दिंडीचे वेध लागतात. संत निवृत्तीनाथ पालखी सोहळा करण्याकरता माईंनी मीटिंग घेतली. सौ अर्चना कुलकर्णी, सौ नीला कमते यांना प्रमुख तर सौ मंगल भामरे आणि सौ पुष्पा यांना सहप्रमुख केले. इतर प्रत्येकीला विविध कामे दिली. लेझिम आणि पावल्यांची प्रॅक्टिस सुरू झाली. यावर्षी देखील शिव कॉलनी सेवाभावी संस्थेतर्फे साई महिला भजनी मंडळातर्फे आषाढी एकादशी निमित्त संत निवृत्तीनाथ पालखी सोहळा दिनांक पाच जुलैला पार पडला. पाऊस पडत असताना देखील शिव कॉलनी परिसरात दिंडी फिरविण्यात आली. दिंडीचे हे सतरावे वर्ष आहे. मंडळात सुंदर रांगोळी सुषमा, स्वाती, पूजा यांनी काढली होती. रत्ना, अश्विनी, ज्योती, मानसी भावे आणि इतर यांनी पालखी सजवली. हार बनवले. पद्मिनी, सुलभा निकम, नेहा आणि इतर जणींनी टेम्पो सजावट केली. इंदुमती कुलकर्णी, निर्मला कुलकर्णी, मंगल भामरे, स्नेहल दीक्षित आणि अनिता अमृतकर यांनी माईंच्या मार्गदर्शनाखाली प्रसादाची खिचडी तयार केली. दिंडीच्या सुरुवातीला लेझिम मंडळानं मान्यवरांचे स्वागत केले. माजी नगरसेवक सुप्रियाताई खोडे, श्यामभाऊ बडोदे तसेच ॲडव्होकेट श्रद्धाताई जोशी उपस्थित होत्या. स्टेजवर छोटी संत मंडळी तसेच विठ्ठल रुक्माई होते तर राधा तुकाराम जनाबाई मंडळी सुंदर वेशभूषा करून महिला बसल्या होत्या. त्यात अडुसष्ट वर्षांच्या नलिनीताई बेंडाळे वासुदेव सर्वांच्यात उठून दिसत होत्या. माई आणि मान्यवरांच्या हस्ते पूजा झाली. आरती करून पालखी श्यामभाऊ, कैलाजी शिंदे, बाळासाहेब कमते यांनी फिरवली. नाशिक बँडच्या तालावर लेझिम पथक खेळले. भजनी मंडळातर्फे पाऊल्या आणि विठूचा गजर सादर केला. जनाबाईच्या ओव्या गायल्या. त्या तालावर माई तल्लीन झाल्या. पुढे जाऊन रणाळकर यांच्या घरापाशी पालखी विश्रांती झाली. सर्वांना त्यांनी चहा दिला. स्वरा हिचे वारकरी नृत्य झाले. पुन्हा लेझिम, भजन, पाऊल्या रिंगण झाले. माजी नगरसेवक सुप्रियाताईंनी स्वतः भाग घेऊन आनंद लुटला. ज्योती पवार हिनं लेझिमसोबत फुगडी गाठोडे खेळून उत्साह पसरवला. मान्यवरांनी कार्यक्रमाचं कौतुक करत हितगुज केलं. माईंच्या उत्साहाची प्रशंसा केली.
आला रे वासुदेवाला राम बोला राम नाम बोला राम नाम ओव्या गाऊ ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे पंचाचे नेते ग, लावून पाची बोटे ग, तू ये विठ्ठला विठ्ठला सुंदर माझे जाते विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर तो तिसरा, सासू विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गा फिरते.
नमस्कार तुम्हा सगळ्यांना. आमच्या माई आहे ना, इतकं सुंदर, म्हणजे आम्हाला पालखी पंढरपूरला आम्ही जाऊ नाही शकत, पण आम्हाला पंढरपूर इथे दाखवलं का, कारण त्यांनी लेझिम पालखी एवढी छान सजवली, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांनी एक एक चहाचा नाश्ता आम्हाला सगळा मिळालेला आहे. आमचा भंडार नगरसेवक आलेले आमच्या इथे, म्हणजे आमच्या माई आमच्या पाठीराखे आहेत आणि खूप चांगला आम्हाला सपोर्ट करतात. आणि त्यांच्यावरती मी खरंच सगळ्यात मा- साई महिला मंडळामध्ये मी त्यांचा आभार मानते आणि धन्यवाद बोलते. खूप छान करतात त्या.
लक्षणीय पावसात आमची पालखी चालू आहे.
अच्छा, पावसामध्ये आमची पालखी चालू आहे.
ज्योती.
आषाढी एकादशी निमित्त ही पालखी निघते. लेझिम, भजन वगैरे व्यवस्थित चालू आहे.
नमस्कार. शिव कॉलनी सेवाभावी संस्थेची संस्थापिका मी माई बुचके बोलते आहे. साई महिला मंडळ, साई भजनी मंडळ आणि हास्य क्लब यांच्यातर्फे आज आम्ही दिंडी काढलेली आहे. शिव कॉलनी सेवाभावी संस्था, मी अतिशय दिंडीचं, निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी आहे आणि त्या दिंडीचं मी स्वागत करते. आमच्या मंडळात दोन हजार सात पासून दिंडी चालू आहे आणि आज इतका कळस गाठलाय, दो वरनं पाऊस पडतोय तरी आमची दिंडी अव्याहत जशीच्या तशी चालू आहे. लेझिम पथक चालू आहे, बँड पथक चालू आहे, त्याच्यानंतर फुगड्या चालू आहेत आणि पंढरी वारकरी पालखी सगळं झालेलं आहे. सांगायला खूप खूप आनंद होतो.
दिंडीहून आल्यावर आरती करण्यात आली.
कार्यक्रमाला तीनशेहून अधिक प्रेक्षक उपस्थित होते. त्यानंतर पद्मिनी आणि कैलासजी शिंदे यांच्या हस्ते पूजा आरती झाली. खिचडी, जिलेबी आणि राजगिरा लाडू असा प्रसाद वाटप झाले. विठुमय भक्तिमय वातावरण झाले होते. सर्वांच्या सहकार्यानं नीला कमते, अर्चना कुलकर्णी, पुष्पा नागपुरे, मंगल भामरे या दिंडी प्रमुखांनी सौ माईंच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम उत्साहात आणि आनंदात पार पडला.